नमस्कार, कसे आहेत सगळे? मजेत ना? आणि मजेतच असायला पाहिजेत. आज मी तुम्हाला एक रेसिपी बनवून दाखवणार आहे, शेवग्याच्या शेंगांची रस्सा भाजी, म्हणजेच आम्ही त्याला शेवग्याच्या शेंगांचं कालवण असंही म्हणतो. आता हे रस्सा भाजी बनवण्यासाठी एक आपण म वाटण तयार करून घ्यायचं आहे आणि ते वाटणमध्ये काय काय घेणार आहे, त्याचबरोबर मी भाकरी देखील बनवून दाखवणार आहे. तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आता इथे मी शेंगा घेतलेल्या आहेत. शेंगा अशा थोड्याशा जाडसर घ्यायच्या आणि अगदी पातळही घ्यायच्या नाही. जास्त जाड घेतल्या ना तर त्याच्या आतमधल्या बिया अशा कडक असतात आणि ते व्यवस्थित शिजल्या जात नाहीत. तर मग अशा मीडियम शेंगा घेतल्यात मी तीन. इथे दोन कांदे घेतलेले आहेत, उभे चिरले चिरून घेतलेत, आलं आणि लसूण, आणि इथे थोडंसं ओलं खोबरं आणि थोडंसं सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि इथे धणे घेतलेले आहेत. इथे मी दोन चमचे कारळे घेतलेले आहे, याला खुरासणे देखील म्हणतात, पण हे ऑप्शनल आहे, नाही घातलं ना तरी चालेल, पण हे घातल्यानंतर खूप छान टेस्ट येते याने. तर अशा प्रकारे आपले हे वाटण आता आपण थोडं थोडं करून भाजून घेऊयात. थोडंसं कढईमध्ये मी आता उभा चिरलेला कांदा घातला, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आणि ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचं. गॅस मीडियम ठेवायची, म्हणजे पटकन ते जळून जाणार नाही. तर असं मीडियम करत आपण हा कांदा छान ब्राऊन कलर करून घेतलेला आहे. आणि आता मी हे काढून घेते आणि त्यामध्येच आता हे थोडं सुकं खोबरं, ओलं खोबरं घातलेलं आहे. तुम्ही नुसतं ओलं खोबरं घातलं तरी चालेल किंवा सुकं खोबरं घातलं ना तरी चालेल. आता त्याच्यामध्येच अजून फ्राय होण्यासाठी इथे मी लसूण आणि आलं घातलेलं आहे, ते देखील आपण असंच ब्राऊन कलरचं करून घेऊयात. लसूण देखील याच्यामध्येच छान फ्राय होतो, आलं लसूण. आता हे बघा, इथे आता थोडंसं ब्राऊन कलर आलेला आहे आणि हे जास्त डार्क कलर करायचा नाही, कारण जेव्हा आपलं वाटप तयार होतं ना तर याच्यावरच आपल्या वाटपाचा देखील कलर होतो, म्हणून थोडंसं ब्राऊन कलरचंच करून घ्यायचं. आणि ते झाल्यानंतर मग मी धने आणि हे कारळे म्हणजेच खुरासणी ते सुद्धा याच्यामध्ये एक ते दोन मिनटं परतून घेतलेलं आहे. आता आपलं वाटप तयार झालेलं आहे. त्यामध्ये आता थोडी कोथिंबीर घालायची आणि हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये मी वाटून घेणार आहे. आता आपण शेंगा कट करूयात. हा शेंगाचा थोडा पुढचा भाग काढून घ्यायचा आणि जास्त छोट्या करायच्या नाहीत आणि जास्त मोठे नाही. बघा, एवढ्या आकाराच्या तुम्ही केल्या शेंगा ना तरी खूप आपल्या रस्सा भाजीमध्ये छान होतं. आणि मी थोडंसंच वरची स्किन काढलेली आहे, जास्त काढलेली नाही आहे, कारण ते सालामध्ये टेस्ट असते आणि ते थोडं एक बाजूचे असे काढले त्यामुळे ना आपलं वाटप आणि मसाला जो आपण तयार करू ना तर छान याच्यामध्ये ह्या शेंगांमध्ये पण टेस्ट जाईल.
म्हणून या आकाराचे मी असे कट करून घेतलेले आहे आणि त्याच्यात एक बटाटा घालत आहे. बटाटा देखील असा उभा चिरून घ्यायचा. या रस्सा भाजीमध्ये ना हा बटाटा घातल्यानंतर शेवग्याच्या शेंगांची टेस्ट ह्या बटाट्याला येते, त्यामुळे खूपच रसरशीत अशी भाजी खूप टेस्टी लागते. तुम्ही नक्की करून बघा मी जशी सांगितली तशी. आता हे आपण दोन ते तीन पाण्याने धुवून घेऊयात. आता हे जे मी वाटप दाखवणार आहे ना, त्या वाटपामध्ये तुम्ही वाटाणा बटाटा घातला ना तरी चालेल. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या क वेगवेगळ्या करू शकता. फक्त बा वाटणाचं बेस ते वाटण आपण जो तयार करतो ना त्यावरच दुसऱ्या पण भाज्या टाकून तुम्ही अशी रसरशीत भाजी करू शकता. आता मी थोडंसं वाटून घेतलं आणि थोडं पाणी घालून पुन्हा असं छान पेस्ट करून घेतलेली आहे. हे आपला वाटणाचं बेस तयार झालेलं आहे. याच्यात तुम्ही कोणतीही भाजी रसरशीत भाजी अशी करू शकता. आता मी इथे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये कढीपत्ता ना असं दोन ते तीन तुकडे असे करून मी फोडणीला देते, त्यामुळे खूप छान टेस्ट येते. कढीपत्ता छान फ्राय झाल्यानंतर आपण याच्यामध्ये हे हा वाटलेला वाटप घालूया. तुम्हाला घट्ट पाहिजे असेल, पातळ पाहिजे असेल त्यानुसार वाटपाचं तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता. आता हे छान याच्यात परतून घेते मी. आता सुरुवातीला हे वाटण पूर्ण असं सगळीकडे दिसेल, पण तो परतून परतून आहे ना ते तेल सुटेपर्यंत परतल्यानंतर पूर्ण एक जीव असा गोळा तयार होतो वाटणाचा. आणि आता सगळं एकत्र असं झालेलं दिसतंय. त्याच्यामध्ये मी हा घाटी मसाला आणि हळद घालत आहे. तुमच्याकडे मालवणी मसाला असेल, संडे मसाला असेल तो घातला ना तरी चालेल, किंवा लाल मिरची गरम मसाला तो घातला तरी चालेल, कारण ह्या घाटी मसाल्यामध्ये आमचा गरम मसाला आणि मिरची पावडर आहे. आणि मी आता पूर्ण परतून घेतलेलं बघा, सगळा एक जीव असा गोळा तयार झालेला आहे. तर आपला मसाला खूप छान प्रकारे परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये मी शेंगा घालते आणि बटाटे देखील घालते आणि त्याच्यामध्ये पुन्हा एक मिनटं असं परतून घ्यायचं, कारण त्या मसाल्याला शेंगांमध्ये अशी छान टेस्ट उतरते मसाल्याची पण. आणि थोडंसं कोमट पाणी करून घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून धु धुवून मी ते पाणी पुन्हा शेंगांमध्ये घातलेलं आहे.
पुन्हा त्याचं शेंगा शिजून झाल्यानंतर ना ही ग्रेव्ही थोडी घट्ट होते, म्हणून मी थोडंसं सुरुवातीला ना पातळ अशी करते. हे बघा, हे आता तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता. आणि आता शिजण्यासाठी मी ठेवते आणि थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं. आणि आवडत असेल तर टोमॅटो देखील घालू शकता, खूप छान टेस्ट येते याने टोमॅटोने पण. आणि आता त्याच्यावर मी झाकण ठेवते आणि मीडियम गॅसवरच मी हे शिजवून घेतलं. छान एक उकळी आल्यानंतर ना हे ही शेंगा लगेच शिजतात. तर तुम्ही ते बस बघू शकता, छान वर तरी आलेली आहे आणि शेंगा थोड्याशा फुटलेल्या देखील दिसत आहेत. म्हणजे ना या शेंगांचा अर्क आहे ना आपल्या ह्या रश्श्यामध्ये उतरलेला आहे आणि खूप याची टेस्ट छानच लागणार आहे. आणि याचे बटाटा देखील शिजलेला आहे. अशा प्रकारे आपली ही भाजी झालेली आहे. आता मी इथे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. पीठ ह्या एक किलो ज्वारीमध्ये ना मी एक वाटीभर नाचणी घातली होती. आणि आता थोडं थोडं पाणी करून आपण हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही पीठ मळाल ना तेवढी भाकरी अशी सॉफ्ट होते. थोडं थोडं पाणी घ्यायचं, जास्त पाणी घ्यायचं नाही आणि छान असं मळून घ्यायचं पीठ. अशीच आपण बाजरीची देखील भाकरी करतो. आता पीठ माझं मळून झाल्यानंतर मी त्याचा एक गोळा तयार करेल. आणि या शेव शेवच्या रस्सा भाजीबरोबर भाकरी अप्रतिम लागते, खूप छान लागते भाकरी. तुम्ही नक्की करून बघा. आता मी कसं कसं पीठ मळते ते व्यवस्थित तुम्ही बघा. दोन्ही हाताने मळलं ना तरी चालेल. छान असा एक गोळा तयार करून घ्यायचा आणि खाली ना असं पीठ भुरभुरायचं मस्त, म्हणजे आपली भाकरी ना त्याच्यावर अशी फिरणार आहे. आणि हाताला देखील दोन्ही हाताला ना पीठ लावून घ्यायचं. खाली पीठ ठेवल्या टाकल्यामुळे ना आपण तो गोळा पूर्ण त्याच्यावर असं फिरवू शकतो. एका हाताने असे फिरवलं तरी चालेल किंवा दोन हाताने फिरवत फिरवत गेलं ना तरी चालेल. आणि मी अंगठे माझी बोटं आहेत ना ते प्रेस करते, जास्त मध्यभागी प्रेस करत नाहीये. आणि त्या खालच्या पंजाच्या साहाय्याने मी अशी भाकरी अशी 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 गोल करते. थोडंसं वर असं चिरटलं वगैरे ना, थोडंसं क्रॅक गेली असेल तर थोडंसं करता करताच असं आपण हे करू शकतो. अशी छान अशी भाकरी, पातळ भाकरी अशी सरकली जाते पिठावर आणि छान गोल आकार येतो हिला भाकरीला.
आता भाकरी तयार झालेली आहे. मी तवा गरम करायला ठेवलेला आहे बाजूला. पाहिजे तेवढी पातळ, थोडीशी जाड, तुम्हाला जशी आवडेल असेल ना तशी भाकरी करायची. आणि अशी दोन्ही हातात उचलली आणि आपण अशीच कढई याच्या प तव्यावर टाकायची आणि पिठाची बाजू वर येते आणि वर थोडंसं पाणी लावायचं. थोडी भाकरी अशी ओली करायची पूर्ण, जास्त पाणी लावायचं नाही. सगळी करून पाणी लावून झालं की लगेच आपण ती भाकरी उ-, पलटी मारायची. हे बघा, अशी पलटून घ्यायची ही भाकरी. आणि मग थोडी खाली झाल्यानंतरच आपण असं तव्यावर भाजून घ्यायची खालच्या साईडने, किंवा गॅसवर देखील भाजतात, पण मी शक्यतो अशी तव्यावरच भाजून घेते. आता खालच्या बाजूने झालेली आहे ही भाकरी आणि मी परत आता ही पलटी करते. छान असं पापुद्रा येते बघा, पलटी केल्यानंतर छान अशी भाकरी आपली तयार झालेली आहे. आणि आपली ही रस्साची शेंगांची रस्सा भाजी म्हणजेच आम्ही त्याला कालवण असे म्हणतो, कारण भाकरीमध्ये भातामध्ये कालवून आपण खातो म्हणून आम्ही त्याला कालवण असे म्हणतो. आणि त्याच्याबरोबर छान असं पापुद्रा हो झालेली ज्वारीची भाकरी आणि शेंगदाण्याची चटणी आहे. शेंगदाणे, लसूण आणि हिरवी मिरची घालून आम्ही शेंगदाण्याची चटणी बनवलेली आहे, त्याची देखील मी रेसिपी एकदा करून दाखवेल. आणि कांदा आणि लिंबू अप्रतिम बेत झालेला आहे. आणि थोडंसं त्याच्यासोबत खायला ना मी दही घेतलेलं आहे. दह्यावर थोडंसं चिमूटभर असं चाट मसाला किंवा लाल मिरची पावडर अशी घालायची. खूप सुंदर बेत झालेला आहे, तुम्ही नक्की करून बघा. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, कमेंट्स करा, इतरांना शेअर करा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवीन नवीन रेसिपी ब्लॉग्स तुम्हाला बघायला मिळतील. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.